गायक किशोर कुमार यांच्या सदाबहार गाण्यांची जादू आजही 21व्या शतकात कायम आहे. कुठलाही प्रसंग असला तरी प्रत्येक प्रसंगानुरूप किशोर यांच्या आवाजातील गाणी आजही लोकप्रिय आहेत आणि अगदी तरुण पिढी देखील त्यांची गाणी ऐकत असतात. जरी त्याला थोडा वेस्टर्न टच दिला, रिमिक्स करून ती गाणी ऐकली, पण तरीही 1948 सालापासून किशोर कुमार यांचा सांगीतिक प्रवास आजही सेलिब्रेट केला जातो. पण तुम्हाला माहिती आहे का की त्यांच्या आवाजाची जादू देशातच नव्हे तर जगभरात पसरली होती आणि असं असतानाही त्यांचा आवाज कॉंग्रेसने दाबण्याचा पुरेपूर प्रयत्न आणीबाणीच्या काळात केला होता. नेमकी काय घडलं होतं जाणून घेऊयात. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय MahaMTB आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. तर स्वतंत्र भारताच्या इतिहासातील काळा अध्याय म्हणजे आणीबाणीचा काळ. देशाच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी 1975 साली देशात आणीबाणी लागू केली, जी 1977 पर्यंत सुरू होती. त्या काळात राजकारणी, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी नेते जे सरकारी धोरणांना विरोध करत होते त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं. बरं, या आणीबाणीचा फटका हिंदी चित्रपटसृष्टीलाही बसला होता. आणीबाणीच्या काळात लोकांपर्यंत सरकारची चांगली बाजू किंवा सरकारबद्दल तर चांगलं बोललं गेलं नाही तर तुरुंगात टाकलं जात होतं आणि सरकारबद्दल चांगलं बोललं गेलं पाहिजे यासाठी वृत्तपत्र, रेडिओ, गाणी, चित्रपट अशा मनोरंजनाच्या विविध माध्यमांतून काँग्रेस सरकारची वाहवा केली जावी असा कॉन्टेंट प्रदर्शित किंवा प्रसारित केला जात होता. आताच्या भाषेत बोलायचं झालं तर पब्लिसिटी केली जात होती. काही कलाकार सरकारच्या बाजूने उभे राहिले, पण किशोर कुमार यांनी काँग्रेसला त्यांच्या या पब्लिसिटी स्टंटमध्ये आपला सहभाग नसेल असं स्पष्ट म्हणत नकार दिला आणि त्यानंतर काँग्रेस सरकारने त्यांना त्रास देण्याचा एक नवा मार्ग शोधला. दिल्लीत सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काँग्रेसने कशी कलाकारांची देखील गळचेपी केली होती याचं एक उदाहरण देत स्पष्टीकरण दिलं. अमित शहा म्हणाले की बालपणी मी ऑल इंडिया रेडिओवर बिनाका गीतमाला हा कार्यक्रम आवर्जून ऐकायचो, पण एके दिवशी अचानक किशोर कुमार यांची गाणी त्या कार्यक्रमात ऐकवणं बंद झालं. मी त्याबद्दल चौकशी केली असता मला असं शेजाऱ्यांकडून समजलं की इंदिरा गांधी आणि किशोर कुमार यांच्यात वाद झालाय आणि त्यामुळे त्यांची गाणी ही बॅन करण्यात आली आहे. तर झालं असं होतं की आणीबाणीच्या काळात सरकारला आपण कसे योग्य आहोत हे लोकांना पटवून देण्यासाठी आणि त्यांच्यापर्यंत त्यांच्या योजना पोहोचवण्यासाठी मनोरंजन हा एक महत्त्वाचा मार्ग होता. त्या काळी किशोर कुमार यांचं करिअर अगदी उंच शिखरावर होतं. त्यांची लोकप्रियता प्रचंड होती. त्यामुळे त्यांच्या आवाजामार्फत त्यांच्या गाण्यांमधून सरकारी योजनांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचली जावी अशी काँग्रेस सरकारची इच्छा होती. काँग्रेसला आपली माहिती, संदेश सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणाऱ्या आवाजाची खरं तर गरज होती. त्यासाठी त्यांनी किशोर कुमार यांच्याशी संपर्क साधला. पण आपल्या स्पष्टवक्त स्वभावामुळे सरकारबद्दल उगीच चांगलं बोलणार नाही असं किशोर कुमार यांनी थेट सांगितलं आणि त्याचा दुष्परिणाम म्हणजे आणीबाणी संपेपर्यंत किशोर कुमार यांची गाणी सरकारी वाहिन्यांवर म्हणजे ऑल इंडिया रेडिओ किंवा दूरदर्शनवर प्रसारित करण्यास मज्जाव केला गेला. इतकंच नव्हे तर आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधी यांनी अनेक चित्रपटांवर बंदी घातली होती. सरकारच्या हिताचे नसलेले काही चित्रपट जर दाखवले गेले तर त्याचा परिणाम हा उलट होईल अशी भीती खरं तर असल्यामुळे त्यांनी अनेक चित्रपटांना बंदी घातली.
त्या काळात गुलजार यांचा आंधी हा चित्रपट आला होता, ज्यामध्ये सुचित्रा सेन आणि संजीव कुमार यांची प्रमुख भूमिका होती. पण या चित्रपटाला काँग्रेस सरकारने परवानगी दिली नव्हती. याशिवाय आजही लोकप्रियता असणारा रमेश सिप्पी दिग्दर्शित शोले चित्रपटही आणीबाणीमुळे सफल झाला होता. याशिवाय किस्सा कुर्ची का आणि नसबंदी हे चित्रपटही काँग्रेस सरकारकडून बॅन करण्यात आले होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला लिहून नक्की कळवा. त्यासाठी MahaMTVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आता इथेच थांबते, भेटूयात पुन्हा एकदा. तोपर्यंत धन्यवाद.